नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, आज आम्हाला चुलीवर भाकरी करायच्यात आहे आणि आता वाजल्यात आहे 12 तरी वाजले असते ना, अजून आम्हाला सकाळचं भाकरी भाकरी भाजीच नाही खायला कशा तरी आम्हाला 2 वाजत ना. आम्हाला पाणी नव्हतं. आज मोटर चालू केली, डीपीतलं फ्यूज गेलतं आणि ह्या 2 नव्या टाक्या आणल्या, त्या धुतल्या भरल्या, आपलं माळवं भिजविलं, सगळं पाणी भरलं आणि ती म्हैस धुतली, ती बंबा ती काय याय नाही, तिची राखण करतो त्रास सारी 2 दिवस झालं. काय ग? आपण नाही बाई काय हे होय, हे भाऊ होय, आपण टाकू त्याला तिकडं लांब लांब टाकून देऊ. मग चिखलात नको ना खेळू तू, ते तसलं काय आहे बघ बरं. मग चिकुलात खेळत असतात का? तसं खेळायचंय होय बाई. तू माझ्या पैसे राहणार आहे का? आणि हा बाय हे हे काम वाढलंय सगळ्यात जास्त आता. आव आव. आणि हे आता आले तर आणि ठेवून जाणार आहे इथं शिवचे पप्पा आणि मम्मी माझ्यापाशी. अजून माझं लय काम राहिलंय. आम्हाला खायला 3 वाजत येत आहे भाकरी. पाणी नव्हतं वाहिलंच.
लेकरू तपलं तपलं खेळतंय की गरीबासारखं.
तपलं तपलं काय नाही खेळत. माझे म्हणतोय तू गप बसलीस तर बरं, नाही तुझ्या दगडाने दात पाडेल.
मग तू गप बसत जा ना, बोलत जाऊ नका.
म्हणजे मी त्याचंच ऐकते. आता पस्तूर त्याचा आजा माझ्या दगडाने दात पाडीत होता आणि आता राहिली सायली हेऊ पाडितोय.
ह्या पाड्या असे तवाच पडले असते सगळे.
मी उगा तुमच्या नादी लागली नाही म्हणून, नाही तर तुम्ही माझे दात काय जागे उठवले असते काय? उगं मी तुम्हाला भिवून भिवून राहिले, तुमच्या कोणी नादी लागावं एवढ्या आगाव माणसाच्या. तुम्ही तर माझा मर्डर केला असता लवकरच.
मला काय जेलमध्ये घालायचं मर्डर करून.
कोणी घातला असतं?
तू त्यांच्या त्या दोघांचे नाव हातावर गुंजलेस ना, म्हणून ते तुला तसे करते ते दोघं.
तसेच करते ते. एवढं मेहनतीने एवढं
गरीब आहे गाय लेकरू, गरीब आहे बघ.
ऐकलं का तुझं लेकरू? इतकं सांभाळलंय त्याला बी ते तसं करीतोय.
हा
कोण कोण तसलंय? मी का? हा हा लाशा दिल्या होय. आणि तू राहणार आहे का दिदू सोबत जाणार आहे?
मी घेऊन जाणार आहे त्याला.
त्यांना म्हणलं होतं दिदू तसल्या निळ्या टाक्या आण, त्यांनी काळ्या टाक्या आणल्यात आणि त्याचं कापड सुद्धा चांगलं नाही. तेव्हा त्या कोंबड्याला टप भरून सकाळी सोयाबीन आणली, शिळीला खायला टाकलं, म्हशी खाल्लं झाडून काढलं. जी सकाळी 6 वाजल्यापासून माझं काम चालू आहे ती बंदच नाही. कोंबड्याला खायला टाकलं, शिळीला खायला टाकलं, कोंबड्याला पाणी ठेवलं, सगळे भांडे घासले, घरातले 2 रांजं भरले, हांडे भरले, टाक्या भरल्या, बाहेरचं भरलं. 2 तास तर मला पाणीच भरायला गेलं. पुन्हा ते उलसक माळवं भिजविलं, आपलं लसूण आणि ते भिजविला.
तू पुढं भाकरी करतोय, मागं भाकरी करतोय.
माझ्या मला भी वाटतं ते ताटात टाकीतोय काय माझ्या त्याच्यामध्ये.
त्याला सगळं कळतंय म्हणून तसं करतोय तो.
आणि एवढी तारांबळ चालू आहे तरी त्या चुलीवरल्या भाकरीचा किती नेट आहे बघितला का?
हम्म.
तिथं गॅसवर करायच्या चटकून येड्या वाकड्या पटकीन ती. काम बी करायचं आणि जीवाला चांगलं करून बी खायचं. चांगल्या लागत आता चुलीवरल्या भाकरी, पण वड तोडायचं आहे आता.